आज आपण पुणे जिल्ह्यातील मंचर नगरपंचायतमध्ये आहोत. मंचर नगरपंचायतची निवडणूक जाहीर झाली आहे. पहिल्यांदाच मंचर नगरपंचायतची निवडणूक होते आहे. पहिल्यांदाच नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. त्यामुळे मंचरकरांना nagarapanchayat निवडणुकीची मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षाने या निवडणुकीमध्ये सहभाग घेतला आहे. या गावची पार्श्वभूमी जर पाहिली तर लोकसभा विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना लोकसभेला मताधिक्य राहिलेलं आहे, तर विधानसभेला माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील यांनाही मताधिक्य राहिलेलं आहे. त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक होईल असं अपेक्षित होतं, मात्र प्रत्यक्षात तसं होत नाही आहे. महायुतीमध्ये फूट पडली आणि महायुतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार या निवडणुकीत उभे राहिलेत, तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाने एकत्रित येत आपला पॅनल दिलेला आहे, नगराध्यक्षपदाचा उमेदवार दिलेला आहे. तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसने स्वतंत्र चूल मांडलेली आहे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंचा shivsena पक्ष हे एकत्रित येऊन निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीकडून रजनीगंधा राजाराम बाणखेले या उमेदवार आहेत, तर shivsena पक्षाकडून राजश्री दत्ता गांजाळे या उमेदवार आहेत, तर महायुतीकडून मोनिका सुनील बाणखेले या उमेदवार आहेत, तर भाजपकडून डावलल्या गेलेल्या प्राची थोरात याही आपलं अपक्ष म्हणून नशीब आजमावत आहेत. तर आपण आज मंचरमध्ये आहोत आणि मंचरकरांच्या समस्या जाणून घेणार आहोत. मंचरकर कोणासोबत जाणार आहेत याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंचर निवडणूक नक्की कोणत्या मुद्द्यावर होते? या निवडणुकीआधी राजश्री दत्ता गांजाळे ज्या त्यांचे पती माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर मोठं रान उठवलं होतं आणि त्याच मुद्द्यावर ते निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मा मात्र भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर मंचरची निवडणूक होणार का, की हा मुद्दा बाजूला पडून सत्ताधारी पक्षाने विद्यमान आमदार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी जो विकासाचा मुद्दा घेऊन निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे, या मुद्द्यावर निवडणूक जाईल याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. मात्र मंचर नगरपंचायतमध्ये चौरंगी लढत होईल अशी चर्चा आहे. एक नगरसेवकांमध्येही चुरस आहे, मात्र खरी चुरस नगराध्यक्षपदासाठी आहे, कारण पहिल्यांदाच मंचरमध्ये निवडणूक होत असल्याने मंचरचा पहिला नगराध्यक्ष कोण होणार? नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्रीसाठी राखीव असणाऱ्या नगराध्यक्षपदावर चारही महिला आपलं नशीब आजमावणार आहेत. त्याच्यामध्ये माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या पत्नी राजश्री या धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढतायत. माजी उपसरपंच सुनील बानखिले यांच्या पत्नी मोनिका सुनील बानखिले या घड्याळाच्या चिन्हावर लढतायत. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजाराम बानखिले यांची मुलगी रजनीगंधा राजाराम बानखिले ही मशाल चिन्हावर लढेल, तर भाजपचे नेते संजय थोरात यांच्या सुनबाई प्राची अपक्ष लढतील. तर पाहूया नक्की मंचरकर कोणासोबत जाणार आहे. मंचरकरांशी बोलण्याचा प्रयत्न करू, मंचरच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही मंचरकर नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. मंचरचे आहे तुम्ही? मंचरचे आहेत का?
नाही.
कुठले तुम्ही?
हा, टावरेवाडीचे.
कुठले आहेत? मग तुम्ही मंचरमध्ये येता तर मंचरचा विकास झाला असं वाटतं का तुम्हाला?
हा, एवढं नाही सांगता यायचं.
तुम्ही मंचरमध्ये येता, मंचरमध्ये विकास झाला असं वाटतंय का?
नाही सांगता येत आता एवढं काय आता आम्हाला.
तुम्ही येता ना मंचरमध्ये,
आम्ही येतोय मंचरमध्ये.
मग काही सोयीसुविधा व्हायला पाहिजे का अजून मंचरमध्ये?
काय आहे ते चांगलंच आहे. हां, चांगलं भेटते चांगल्यापैकी बऱ्यापैकी.
चांगलंच आहे, म्हणजे सोयीसुविधा भेटतायत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. का हो तुम्ही? मंचरची निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हा,
कोणते पक्ष या ठिकाणी निवडणुकीत आहेत माहिती आहे?
भाजप आहे, राष्ट्रवादी आहे, अपक्ष उमेदवार गांजाळे सरपंचाची मंडळी आहे, इकडं मोरडे आहे, अजून आहेत अजून.
कोण उमेदवार, कोण कोण उमेदवार आहेत? कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती मंचरची?
आता election च्या याच्यावरची म्हणजे
दत्ता गांजाळ यांनी निवडणुकीच्या आधी भ्रष्टाचाराचा मुद्दा उचलून धरला होता, तर त्या मुद्द्याचा विचार करून लोक मतदान करतील का?
करते ना.
तर दुसऱ्या बाजूला सांगितलं जाते की दीडशे कोटीचे कामं मंचरमध्ये झालेत, तर आम्हालाही निवडून द्या असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सांगितलं जाते, त्याचा काही फरक पडेल का?
नाही, आता एवढं नाही यायचं सांगता आता.
एवढं नाही सांगता यायचं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मंचरचे आहेत का?
हो.
मंचरमध्ये काय सोयी सुविधा व्हायला पाहिजेत अजून?
पहिलं सगळ्यात आधी लेडीजचं बाथरूम झालं पाहिजे, बस टॉयलेट बाथरूम झालं पाहिजे आणि लेडीजसाठी
लेडीजचे संपूर्ण मंचरमध्ये टॉयलेटची स- सोय नाही आहे.
बाथरूमची टॉयलेटची सोयच नाही.
अजून काहीच व्हायला पाहिजे?
बाकीच्या तर सोयी सुविधा आहे सगळ्या, बाकीच्या काय बऱ्यापैकी आहेत.
बरे आहे, बरे आहे, बाकीचे बरे आहे.
बरे आहेत.
हो, फक्त हो, कचऱ्यावाले येतात, रोज
कचरा उचलला जातो का रोज?
कचरा स्वच्छता आहे, स्वच्छता चांगली.
येतात, रोज सुविधा आहे, गाडी रोज येते कचऱ्याची आम्हाला.
आता आता राजश्री दत्ता गांजाळे, मोनिका सुनील बानखेले, प्राची थोरात, रजनीगंधा राजाराम बानखेले हे तीन चार उमेदवार आहेत. तर प्रचारात कोणाची हवा दिसते?
तसं अजून काय हवाच नाही अजून, अजून ह्या साईडला कोणच नाही आलेलं आपल्या बाजू.
कोणच नाही आलं. चर्चा कोणाची वाटते तुम्हाला?
तसं काय सांगता यायचं आता, शेवटची विकेट कोणती पडन काय माहिती.
काय काय हा शेवट
शेवटची विकेट कोणची पडेल काय सांगता यायचं आहे का?
तुम्ही मंचरमध्ये राहताय, तुम्ही पहिलं पाहिलेलं मंचर आणि आताचं मंचर काय फरक वाटतोय?
हो, मंचर. नाही नाही, तसं जाधव साहेबांनी खूप सुधारणा केल्यासारखं वाटते बरं का. न आपले nagarapanchayat चे साहेब आहेत ना, त्यांनी सुधारणा चांगली केलेली आहे. स्वच्छ स्वच्छ मंचर.
दत्ता गांजाळेंनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत.
नाही, आता ते त्या त्यांना इंटरनल त्यांना माहिती असेल. आता जनरल पब्लिकला काय माहीत असतं त्याच्यातलं? ऑफिशियल कागदात कागदात कुठं काय काय आपल्याला काय सांगता यायचं असेल, पण आता जे दिसतंय ते सांगतोच. बस, स्वच्छ मंचर वाटतंय, बरं आहे, पण मंचरमध्ये ह्या सोयी व्हाव्यात.
दत्ता गांजाळेंनी कोरोनाच्या काळात काम केलं होतं, चांगलं काम केलं होतं असं लोक म्हणतात.
हो, अगदी देवा अगदी दत्ता गांजाळे देवासारखेच प्रत्येकाच्या बा बाबतीत धावून आले त्यांनी. म्हणजे आता त्या त्यांना मतं जरूर देणार लोक.
त्यांनी जे कोरोनात काम केले दत्ता गांजाळेंनी, त्याचा फायदा होईल का त्यांना?
बहुतेक होईल, बहुतेक शंभर टक्के होणार अशी आमची इच्छा आहे.
गोरगरिबांना देवदर्शन घडवली त्यांनी बरं का. न होणारी तीर्थ गोर गोरगरिबांना घडवली, त्याच्यामुळे गोरगरिबांची मतं त्यांना नक्की मिळणार.
कुठले तुम्ही?
इथलंच आहे.
निवडणूक लागली मंचरची, कोणाची हवा दिसते? कोणाची दिसते हवा?
हवा सगळ्यांचीच आहे न काय आता.
पण चर्चा कोणाची?
सध्या चर्चा पाहायला गेलं तर दत्ताभाऊ गांजाळे यांची मंचरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी.
त्यांची पत्नी उभी आहे, कोणतं चिन्ह आहे त्यांचं माहिती आहे तुम्हाला?
त्यांचं चिन्ह शिंदे गटाचं आहे, धनुष्यबाण.
मोनिका बानकिले ह्या पण उमेदवार आहे घड्याळाच्या चिन्हावर, त्यांना ओळखता का तुम्ही?
तसं मी लांडोडीचा आहे, पण प्रॉपर मंचरमध्ये नाही, त्यामुळे एवढी काय माहिती नाही.
हां बाबा कुठले तुम्ही?
ही चालली मंचर.
कुठे राहता तुम्ही?
हां, एक नाही, आम्ही अकरा नंबर वार्डमध्ये.
अकरा नंबर वार्डमध्ये.
हां
आता लोक येत असतील प्रचाराला, काय मुद्दा आहे प्रचाराचा?
हां, प्रचाराला येतात. प्रचाराचे मुद्दा चौघजण उभं आहे, पण एका तरी एक चालल्यात नसती.
कोण कोण आहे चौघे?
बाजीराव मोडे, गणेश मोडे, सुनील बांकिल्याची बायको आहे, दत्ता मोडे, दत्ता गांजाळ्याची बायको आहे, परत संतोष बेके.
हम्म. नगराध्यक्ष पदाला राजश्री दत्ता गांजाळे, मोनिका सुनील बानकिले, प्राची आकाश थोरात आहेत आणि रजनीकांत राजाराम बानकिले.
तुमचं म्हणणे बरोबर आहे, पण पैसे जोर लोक रात्रीतून कुठंही फिरत येत. आता काय सांगायचे, बायको एकाला मत देईन, नवरा एकाला मत देईन, अशी परिस्थिती चालू आहे.
मग आता हवा कोणाची दिसते वरती?
हवा तर आता गांजाळ्याची जास्त दिसते.
दत्ता गांजाळ्यांची.
हां,
का बरं दत्ता गांजाळ्यांची हवा आहे?
आणि त्याचं कार्य आहे.
कार्य आहे, काय काम केलं त्यांनी?
कोरोनाच्या काळात त्यांनी लई जनतेकरता पळाला होता.
पळायला होतं, त्याचा फायदा होईल त्यांनी.
हां, ते आलं तरी बघा, आमदार असो खासदार असो, खुर्ची करता आपापलेला असो, त्याला वाटतं मीच उभं राहायला पाहिजे. तसं आता इथं मी नगराध्यक्षासाठी ते म्हणते मला पाहिजे, हे म्हणते मला पाहिजे.
पण दत्ता गांजाळेंना निवडून येणं सोपं आहे का?
हां,
निवडून निवडून येणं सोपं आहे का दत्ता गांजाळेंना?
यायला सोपं दिसतंय हो, पण लोकांना जर विचारलं कसं काय म्हणतात गांजाळे, पण आम्ही तर बस म्हणतो सुनील बांकिल्याची बायको.
पण लोक गांजाळे म्हणतात.
पण त्याचं काय आहे, वारं दोन दिवसात फिरत, वारं दोन दिवसात फिरत.
पण कोरोनाचं काम उपयोगी येते का दत्त येईल का दत्ता गांजाळेला? कोरोनाचं काम उपयोगी येईल?
कोरोनाच्या काळात आता तर पळत होतं गाडी घेऊन, कुठं झालं का लगेच पळायचं. आणि तसे सगळ्यांचं सहकार्य हो, एकाचच नाही पण सगळ्यांचं आहे.
सा अजून काही तरुण तरुण वर्ग आहे, तरुणांशी बोलू आपण. मंचरचे आहेत का तुम्ही?
हा, बोला ना.
निवडणूक लागली आता, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर, बाकी काय.
म्हणजे काय विकासाचा कोणता मुद्दा?
विकासाचा मुद्दा म्हणजे गावचा विकास, बाकी काय.
म्हणजे गावचा विकास झालाय त्यांना निवडून द्यायचंय की गावा गावाचा विकास करणाऱ्याला निवडून द्यायचंय?
गावाचा विकास करणाऱ्याला आणि चांगल्या माणसाला निवडून द्यायचं.
चांगलं कसं ठरवणार तुम्ही?
चांगलं कसं माहीत त्याचं कॅरेक्टर वगैरे कसं असेल.
भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर पण निवडणूक होते. मंचरच्या निवडणुकीत भ्रष्टाचाराचा पण मुद्दा आहे.
आता भ्रष्टाचार कोण कोण आहे असं सांगता येत नाही. जो निवडून येईल तो पण भ्रष्टाचार करू शकतो.
दत्ता गांजाळ यांनी नगरपंचायतच्या कारभारावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्याबद्दल जे पुरावे असतील त्याच्यानुसार ठरवतील जे काय असेल ते.
कुणाची हवा दिसते? राजश्री बान राजश्री गांजाळ्यांची दिसते, मोनिका बानखेले, रजनीगंधा बानखेले की प्राची थोरात?
कोणाची कधी दिसेना ते आपण इथं कितीही बोललो शेवटी मतदान झाल्यावरच कळतं ते, नंतर नाही कळत.
हम्म मतदान झालं का? काय वाटतं तुम्हाला मंचरची निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होणार? विचारा. तरुणांनी बोललं पाहिजे ना. तुम्ही मतदान करता? मतदान करता का?
अक्षय मांगर आहे का उभं? नाही.
मतदान करता का तुम्ही?
नाही नाही
मतदान करता का?
हो, पण मा मतदानच नाही इथं. तो नारायणगावचा आहे.
आहे तुम्ही तुम्ही कुठले?
मी शावाडी, आपलं नाही इथं.
तुम्ही कुठले? मुळेवाडी. मुळेवाडी. प्रचार आता शिगेला पोहोचलाय. मोनिका सुनील बानखेले, राजश्री दत्ता गांजाळे, प्राची थोरात, रजनीगंधा बानखेले, कोणाची हवा आहे वाटतं तुम्हाला?
हवेचं नाही सांगू शकत, पण वेळ आल्यावरती तीन तारखेला कळेल. कारण की हवा आज जर बघायला गेलं तर सगळ्यांचीच हवेचे, प्रत्येकाच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांचे सगळे जड आहेत एकमेकांना. ती तीन तारखेला हवा कळू शकते कोणाची कोणाची.
सर्वसामान्यांचा काय आवाज निघतोय?
तर सर्वसामान्याचा आवाज हा तीन तारखेलाच कळेल, कोणी सांगू शकत नाही ना कोणाचं काय.
पैशाचा वापर होईल का निवडणुकीत?
किती जरी पैसे वाटले, पैशाला कोण नव्हतं, पैसे लोक घेतात, तुमच्याकडून घेतील आणि दुसऱ्याला मतदान करतील. अशातली पण लोक खूप आहेत, तेव्हा पैशाचं काय बघून चालणार नाही त्याच्यात.
पैशाचा वापर. दोन नेते एकत्र आहेत, शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील, त्याचा काय फरक पडेल का?
नाही साहेब दोन्ही आपलेच आहेत, तसं काय फरकच काय, साहेब जसं म्हणतील तसंच होईल.
वळसे पाटील म्हणतील तसं होईल. हो. अजून काही नागरिकांशी बोलूया. मंचरचे का तुम्ही? मंचरचे मंचरचे का?
हो.
कोणत्या वार्डात राहता तुम्ही?
नाही, आम्ही आता निगुडवाडीत मतदान आहे पण आमचं.
निगोटवाडीत आहे. मंचरमध्ये आता तुम्ही. निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते, काय कानावर पडते?
मंचरची निवडणूक या विकासाच्या मुद्द्यावरती चालू आहे सध्या.
म्हणजे विकासाचा मुद्दा म्हणजे कसा?
विकासाचा मंचरच्या ज्या नागरी समस्या आहेत, वीज, पाणी, इथल्या आपल्या ग- गटार योजना वगैरे त्याच्या झालेल्या आहेत भरपूर.
झाल्यात का त्या?
मंचरमध्ये काम तसं बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे.
दत्ता गांजाळेंनी भ्रष्टाचाराचा आरोप केला होता,
तर आता त्यांना माहिती आहे,
खरा वाटतोय का तो?
आता त्याच्यातलं आपल्याला काय माहीत नाही असं.
नाही वाटत माहीत.
हां.
कुठले तुम्ही? कुठले?
आम्ही निगुटवाडीचे.
निगोटवाडीचे. मंचरला येता तुम्ही. मंचरमध्ये काय अजून सोयी सुविधा व्हायला पाहिजे?
मंचरमध्ये आता सुविधा हे रस्ते हे आणि निघायला पाहिजे ना इथल्या खाल्ल्या. नुसते याच्यावर कचरा टाकून जमतंय का?
हम्म.
मळ्यांमध्ये रस्ते नाही, काय नाही.
हम्म.
आणि जी शेडं बांधल्यात पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाची, ती किती लाखाची जाऊन शोधा ना तुम्ही.
हम्म.
बेके मळ्यात जा स्वतः बघा निधी किती पडला आणि ते शेड कशाचे, स्मशानभूमी बांधली का ती? हा सगळा भ्रष्टाचार चालू आहे, वरूनच चालू आहे तो, इथंच नाही, वरूनच सगळं चालू आहे.
आता निवडणुकीत आहे, या मुद्द्यावर मतदान करतील का लोक भ्रष्टाचार?
या मुद्दा मुद्दा ना होणारच नाही तर मतदान या लोकांना करणारच नाही लोक.
कोणत्या लोकांना?
हे जे या प याच्यामध्ये चालू पक्षामध्ये
हां.
महायुती सरकार यांना नाही करणार लोक.
हम्म. काय वाटतंय तुम्हाला मंचरमध्ये काय सुविधा व्हायला पाहिजे?
नाही, मी मंचर निवडवाडीचं हे बी मंचरमध्ये मोडतात.
पण काय सोयी सुविधा व्हायला पाहिजे?
बस भरपूर सुविधा आहे आता.
सुविधाच नाही काय इथं, काय आहे?
हा, काही
नुसता पैसा दाखवतात दहा शंभर कोटी दोनशे कोटी, त्याचं कामं काय आहेत? कामं दाखवा ना तुम्ही.
आता लघवीचे वगैरे हे.
कसं असतं, आपण आपलं घर बांधतो, घरामध्ये किंमत किती खर्च येतो तो मालक सांगू शकतो की नाही? हे लोक शंभर कोटीचं काम केलं, ते काम कितीचं आहे तुम्ही शोधा ना. अहो त्याला अजून जर एक वर्ष नाही झालं ते पडायला लागले भिंती रपारप, तर ते काय शेड बांधतायत काय का बेके मळ्यातल्या तिथं सभागृह बांधले, जाऊन बघा ना, शोधायचं तुम्ही वार्ताहर आहे, जा ना तिथं.
कुठल्या कुठल्या भिंती पडल्यात? काय बांधलंय तिथं? ठेकेदार कोण होतं?
ठेकेदार आम्हाला नाही सांगता यायचं कोण होतं, आम्ही ठेकेदार नाही माहिती, इंजिनियर नाही माहिती, पण आम्ही साहेबाला प्रत्येक वेळेला कंप्लेंट करतोय, साहेब आपला देतोय हे करून.
कोणत्या साहेबाला?
हे सी ओ
शिवला शिवर दत्ता गांजाळे यांनी आरोप केले होते.
मग ते आरोप खरे होते ना त्यांचे, पण चुकीचं नव्हतं.
खरे होते. अजून काही नागरिकांशी बोलू. मंचरचे का तुम्ही? मंचरचे? मंचरचे
नाही नाही नाही.
तुम्ही मंचरचे का?
नाही, आम्ही मंचर,
कुठले तुम्ही?
आम्ही बाहेरचे.
कुठले पण गाव कोणतं?
गाव मंचर.
<laughs> कोणत्या वॉर्डामध्ये राहता?
अ, दोन नंबर.
दोन नंबर. कोण उमेदवार आहेत?
उमेदवार सहा आहे.
हम्म.
संगीता मोरडे.
संगीता बाणखेले.
हा, आणि एक आणि तीन है. वो छः नंबर में, ये दो नंबर.
निव निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होते इथं? भ्रष्टाचाराचा एक मुद्दा आहे, विकास कामाचा एक मुद्दा आहे,
इकडं मुद्देच नाही निवडणुकीत.
मग काय
इकडं मुद्दे गावकी आणि भावकीचे.
गावकी आणि भावकीचे?
हा,
पण सर्वसामान्य कोणाबरोबर जाईल मग?
सर्वसामान्य आत्तापर्यंत विकासाच्याच बाजूने गेलाय.
म्हणजे विकासाच्या बा बाजूने म्हणजे कोणाच्या बाजूने?
विकास म्हणल्यानंतर आपल्या इकडे एकच नाव येतं, दिलीप पाटील, आणि त्याच्याशिवाय दुसरं नावच नाही.
पण दत्ता गांजाळे त्या विकासावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत.
नाही, ते त्यांचं सत्य आहे, त्यांनी दाखवलंय दत्तांनी.
आता विकासावर जर भ्रष्टाचाराचे आरोप होत असतील मग लोक भ्रष्टाचार केलं हे खरं मानतील का विकास झाला हे खरं मानतील?
हे बघा, दत्ता गांजाळेंनी प्रूफ दिलेत, असं तोंडी नाही सांगितले. त्यांनी जे सांगितले त्यांनी सत्य सांगितले. साहेबांनी त्याच्यावरती लक्ष घालायला पाहिजे. आता समजा आमचा नेता राजकीय म्हणजे मोठा माणूस आहे, मंत्री राहिलेले आहेत, आणि एक नगर हा फक्त इकडला अधिकारी जेव्हा आमच्या नेत्याला जुमानत नसन तर त्याचा फायदाच काय?
पण नेत्यांनी सांगितलं का अधिकाऱ्यांना चौकशी करा म्हणून?
अहो ते तर गावाला माहिती नाही, आत्तापर्यंत ते अधिकारी जागेवरच आहे, मग काय समजायचं?
म्हणजे हे निवडणुकीत हे सगळे मुद्दे चर्चेले जातील.
हो नक्कीच.
तुम्हाला काय वाटतं निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होईल?
आपल्याला नाही सांगता येणार यांना.
तू कुठे राहतो? तू कुठे राहतो?
आम्ही मी बाहेर राहतो, मी माणसाचं ते चालले त्यांना.
तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता?
नाही, त्यांना मराठीच येत नाही.
हां, मी हिंदीत विचारतो ना.
मराठीच येत नाही त्यांना. नाही, मी गावातलं नाही.
गावातलं नाही. कुठे राहता तुम्ही?
आम्ही नारोडीला राहतो.
नारोडीत राहता.
हां हां.
मंचरमध्ये येता तुम्ही. मंचरमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे असं वाटतं?
अहो बरीच सुधारणा व्हायला पाहिजे, पण आता काय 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 सांगणार आणि काय काय करणार.
तरी पण तुम्हाला काय बाहेरच्या लोकांना काय अपेक्षित आहे इथे सुधारणा?
लय आता पार्किंगची सोय नाही इथं, हं, पाणी, टॉयलेट, बाथरूम वगैरे सगळे स्वच्छता पाहिजेच.
स्वच्छतेचा, पार्किंगची खोटी खूप मोठी समस्या आहे.
पार्किंग सगळ्यात मोठी, कोणत्या दुकानात जायचं आणि कोणत्या अं, दुकानापुढं गाडी पार्किंगची सोय नसते, काय नाही.
आता इथं आल्यानंतर चर्चा कोणाची दिसते तुम्हाला? मोनिका सुनील बानखिले, राजश्री दत्ता गांजाळे, नि
काय आता अजून अजून तर मिक्सच आहे सगळी चर्चा.
मिक्सच आहे.
हा, बाहेरून आता ते दो अशा आदल्या दिवशी दोन दिवसातच कळतं सगळं.
बाहेरून काही चर्चा वाटते? दोन दिवसात
हां.
मंचरमध्ये आहोत आपण, सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया घेतोय आपण. कोणत्याही प्लॅन्टेड प्रतिक्रिया घेत नाहीये किंवा ठरवून प्रतिक्रिया घेत नाही. जे मंचरचं बारं आहे, मंचरचं जे वातावरण आहे ते जसंच्या तसं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. तुमच्यासमोर सोशल मीडियातून प्रतिक्रिया येत असतील तर एकतर्फी असू शकतात. आम्ही दाखवतोय ते सत्य आहे आणि इथून पुढे ते दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा वास्तव मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मंचर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.